मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान सरपंचांसाठी गावांच्या विकासाची संधी, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे. राज्यात सतरा सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान कालावधीत गावाच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण काम करण्याची सरपंचांना संधी असून सरपंचांनी या अभियानातून महत्त्वपूर्ण योगदान द्यावे, असे प्रतिपादन ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी केले. Sarpanch परिषदेच्या विविध मागण्यांबाबत ग्रामविकास मंत्री श्री गोरे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात बैठक झाली. यावेळी Sarpanch परिषदेचे अध्यक्ष दत्ता काकडे आणि पदाधिकारी उपस्थित होते. ग्रामविकास मंत्री म्हणाले, गावांच्या विकासासाठी शासन अनेक योजना राबवित आहे. अभियान कालावधीत गावातील आवास योजनेतील घरकुल उद्दिष्ट पूर्ण करणे, ग्रामस्वच्छता, सुंदर शाळा, बचत गटांचे सक्षमीकरण, सौर ऊर्जा वापर वाढवणे व महिला सुरक्षेच्या दृष्टीने सीसीटीव्ही यंत्रणा उभारणे अशा कामांच्या माध्यमातून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानातून गावांमध्ये विकासासाठी चांगले काम केले जावे, असे आवाहन केले. महाई सेवा केंद्राच्या देण्यात येणाऱ्या सेवा व दाखल्यांच्या शुल्कापोटी जमा होणारा निधीतून ग्रामपंचायतीच्या निधी व्यतिरिक्त शासन शुल्क व संबंधित सेवा केंद्र परिचालकाचे सेवाशुल्क याचा समावेश आहे. राज्यातील सर्व गावांमध्ये ग्रामपंचायतच्या अंतर्गत महाई सेवा केंद्र कार्यरत असून यामार्फत तीनशे बेचाळीस दाखले व सेवा दिल्या जातात. याचे शुल्कापोटी जमा होणाऱ्या निधीपैकी तीस टक्के निधी ग्रामपंचायत स्तरावर वापरण्यास परवानगी देण्यात आली असून यातून विविध कामे केली जावी, असे मंत्री श्री गोरे म्हणाले. Sarpanch परिषदेचे सोळा हजार पाचशे Sarpanch सदस्य आहेत. राज्यस्तरीय Sarpanch अधिवेशन दोन हजार वीस साली शिर्डी येथे झाले होते. यावेळी विविध मागण्यांबाबत दिलेल्या आश्वासन पूर्ती करण्याबाबत यांच्या प्रमुख वीस मागण्याबाबत या बैठकीत चर्चा करण्यात आली. राज्यातील विविध गावातून आलेल्या सरपंचांची उपस्थिती. सरपंचांनी आपल्या विविध अडचणी व समस्या मांडल्या. बैठकीसाठी Sarpanch राजाराम पोतनीस, प्रदेश सरचिटणीस आनंद जाधव, प्रदेश कोषाध्यक्ष किसन जाधव, राज्य विश्वास जिजाभाऊ टेमगिरे, कोर कमिटी उपाध्यक्ष आबासाहेब सोनवणे, राज्य कोर कमिटी अध्यक्ष शत्रुघ्न धनवडे, सातारा जिल्हा सचिव जी एम पाटील, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष प्रियांका जाधव, आजरा तालुका अध्यक्ष महिला मनोहर पोखरकर, अंबादास गुजर, तान्हाजी गायका, समाधान बोडखे, राजमल भागवत, शेखर रानवडे, महेंद्र बोरसे, प्रमोद चौधरी, स्वरा पाटील, सुषमा देसले, संदीप पाटील, कुंडलिक कोहिणकर, वैशाली रोमन, अश्विनीताई थोरात, निकिता रानवडे उपस्थित होते. विविध मागण्यांबाबत चर्चा. नवी मुंबई येथे सर्व सुविधायुक्त Sarpanch भवनाची निर्मिती करण्यात यावी. खेडेगावात रोज ज्या कर्मचाऱ्यांचा शेतकरी, ग्रामस्थ यांच्याशी संबंध येतो ते ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी यांना एकच गाव, Sarpanch, उपसरपंच यांना एस टी बस प्रवास मोफत करण्यात यावा. वित्त आयोगाचा उपलब्ध निधी केवळ विकास आणि पायाभूत सुविधा यावर खर्च करण्यात यावा. सरपंचांना दरमहा सरसकट दहा हजार रुपये आणि उपसरपंच यांना तीन हजार तसेच सदस्यांनाही मानधन सुरू करण्यात यावे. यासह विविध मागण्यांबाबत चर्चा झाली. News Marathi Live प्रतिनिधी श्री बजरंग चौधरी, मेढा जावली.